की जय, अलसीनाथ महाराज की जय. बोला बोला बाळूमामाच्या नावाने सांग भले. तर या ठिकाणी पाहणार आहोत सुंदर असे नामस्मरण भजन. कुणाला कुठला नाद तर कुणाला कुठला नाद, आमच्या पुढे फक्त एकच नाद, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. भक्ती वाचून शक्ती नाही आणि जन्माला येण्याचे काही रहस्य नाही, असे ज्यावेळेस होईल त्याच वेळेस आपल्याला हा नाद लागलाच पाहिजे. जन्माला यायचं स्वारस्य काय आहे तर सर्व काही नामस्मरण, भजन, कीर्तन हे त्या ठिकाणी पाहिजे. कोणते कार्य करत असताना पहिल्यांदा देवाचं स्मरण जरी मनातल्या मनात झालं तरी त्या कामाला गती लागल्याशिवाय राहणार. तुम्ही नामस्मरण घ्या, मनातल्या मनात घेतलं, नुसतं ध्यान जरी झालं तरी त्या कामाला गती लागल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद आहे त्या नामाची. फक्त आपले प्रयत्न बलवत्तर पाहिजेत. कष्टाला देव यश देणारच. सातत्याने प्रयत्न करत राहा. त्याप्रमाणे आपण जेवण झाल्यानंतर प्रत्येक गोष्ट ज्यावेळेस आपण प्रयत्न करेल त्यावेळेस ती शक्य होते. ज्यावेळेस सांगता सांगता राहिलं, आपण जेवताना प्रत्येकजण सांगतात किंवा आपण ऐकलं असेल 32 वेळा एक घास चावा, आपण तोच घास डबल टिबल चावला तर ते पचन होण्यास सहज शक्य होते. त्याचप्रमाणे दररोज जर नामस्मरण करत असेल आणि यदा कदाचित आपलं जर कुठं कामावर किंवा कुठल्या तरी कामानिमित्त बाहेर गेला, सहजच त्या देवाचं ध्यान झाल्याशिवाय राहणार नाही. त्याला रोज इंद्रिया पडले, इंद्रिया पडले वळण, वळण पडले इंद्रियांसी. जसं इंद्रियांना वळण लागलं की त्या ठिकाणी भगवंताचं ध्यान झालं, आणि जसं काय ध्यान झालं की तुमच्या त्या ठिकाणी कामाला गती आली. जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. तर आपण या ठिकाणी घेणार आहोत नामस्मरण भजन.
देवाचे, भगवंताचे, ईश्वराचे, भगवंताचे नामस्मरण घेणार आहोत. सर्वांनी माझ्या पाठीमागं म्हणायचंय, ओम नम शिवाय. जय बाळूमामा, जय श्रीराम. त्या निर्माता, ज्या वेळेस तू या ठिकाणी मला जन्म घातला, ज्या वेळेस या ठिकाणी तू पृथ्वीची निर्मिती केली, त्यावेळेपासून जर चुकून काय जर घडलं असेल तर देवा मला माफ कर. कारण पृथ्वीवर जो जन्माला आला त्याच्यातनं न कळत का होईना किड्या मुंगीला धक्का लागतो. त्याप्रमाणे हे परमेश्वरा, पांडुरंगा, विधाता, भगवंता, मला माफ करन, तुझ्या भजनात सदैव लीन करून टाक, जेणेकरून चुकून जरी नकळत कुणाला बोललो असेल, नकळत पाप घडलं असेल, त्याची जर ही होई असेल तर भगवंताचं ध्यान केलं पाहिजे, ईश्वराचं सतत चिंतन केलं पाहिजे, त्याच्याशी परमेश्वराला जवळ करा. ह्यो नाथ तुम्हाला शेवटपर्यंत येड लागले, येड लागले भगवंताचे, मला येड लागले, त्याच्याशिवाय कोणी नाही. जय श्रीराम, जय बाबा. ध्यानी मन विठ्ठल, ध्यानी मनी विठ्ठल, ध्यानी मनी विठ्ठल, ध्यानी मनी विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल. ध्यान लागले, ध्यान लागले, ध्यान लागले हो बाळू मामा, तुझे मला ध्यान लागले देवा मामा, तुझे मला ध्यान हे लागले लागले. काट्या कुट्यावर तुझी विश्रांती, भ्रमंती स्वारी तुझी सतत. देवा तू ही आगळा वेगळा, नामस्मरणी मेंढपाळा. भक्ती दिली तू जगाला न्यारी, झाला सदा तू वारकरी. मुखाने नाम हातात काठी, भक्तांच्या या रक्षणासाठी. मुखाने नाम हातात काठी, भक्तांच्याही रक्षणासाठी. नाही केली तू तप काय, नाही केले तू जपमाळ.
सतत देवा मेंढी पालन, भक्तीमध्ये हे ध्यान चिंतन, पांडुरंगाला जवळ बोलून महालक्ष्मीला रूप दावल, पांडुरंगाला जवळ बोलवून महालक्ष्मीला रूप दावल. कथा एक ना अनेक ठिकाणी भक्तांच्याही प्रश्न मिटविले. एकाच वेळी दोन ठिकाणी दोन्ही लग्नात हजर राहून देव आला आगळा वेगळा भक्तांच्याही केल्या त्या वेळा. नडी अडचणी संकटांना तोंड देत देव फिरला जगभर. देव माझा आला भूमी कात टाकला आदमापुरात, धरणीवर आदमापुरात. जो मला कोण हाय म्हणल त्याला मी सदैव उभाच आहे. असे आश्वासन दिले देवान आणि भक्तीत केलं पावन. जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल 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 म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. BALUMAMA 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 Ram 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 Raja Ram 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 पती राघव राजा राम पतित गोपाला देवकी नंदन गोपाला. राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा. बाळू मामाच्या नावाने चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले, बाळू मामाच्या नावाने चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले, बाळू मामाच्या नावाने चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले, बाळू मामाच्या नावाने. नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय, गणपती बाप्पा नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय, मुळे महाराज नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम, बाळू मामा, बाळू मामा, बाळू मामा. बाळू मामा शिकले नाही शाळा, पण व्यवहार हिशोबाचे गोंधळा कधीही अडकत नाही. मामा जरी नाही शिकले शाळा, संपत्ती ना केली गोळा, ज्ञान सांगितले त्या भगवंतानं त्या ठिकाणी सांगितलं आणि त्या ठिकाणी पटकन उत्तर दिलं. असं मामांचा आगळा वेगळा. ओम नमो BALUMAMA, ओम नमो BALUMAMA, ओम नमो बाळूमामाय नमो नमः, ओम बाळूमामाय नमो नमः नमः, नमो नारायणा, ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, ओम नमो नारायण. बाळूमामा जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा हो जय बाळूमामा, जय बाळूमामा हो जय बाळूमामा. विठ्ठल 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 विठ्ठल. बाळूमामाचं चांग भले, आलसीनाथाचं चांग भले, मुळे महाराजांचं चांग भले. जय बाळूमामा हो जय बाळूमामा, ज्ञानोबा माऊली तुकाराम, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. शंकरा राम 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 राजा राम, राम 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 सीताराम, श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
राम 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 सीताराम सीताराम राम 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 राजा राम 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 सीताराम. श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम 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 राम. श्री राम जय राम जय जय राम, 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 राम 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 राम. BALUMAMA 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 BALUMAMA. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया, तुळसीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. राम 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 BALUMAMA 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 BALUMAMA. राम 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 राम. जय BALUMAMA, जय श्रीराम, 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 जय BALUMAMA, जय श्रीराम. राम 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 राम. अवघड ती कोडी क्षण मात्रे सोडी, अवघड ती कोडी क्षण मात्रे सोडी, जगाचा गारुडी BALUMAMA. अवघड ती कोडी क्षण मात्रे सोडी, जगाचा त्या गारुडी BALUMAMA. BALUMAMA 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 BALUMAMA, जय BALUMAMA, जय श्रीराम, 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 जय BALUMAMA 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 जय श्री श्रीराम, जय BALUMAMA जय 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 श्रीराम, जय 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 जय BALUMAMA जय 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 BALUMAMA जय श्रीराम, जय जय BALUMAMA जय श्रीराम, जय जय BALUMAMA जय श्रीराम, जय श्रीराम, जय BALUMAMA जय श्रीराम. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांगभलं, श्रीनाथाच्या नावाने चांगभले, विठ्ठल जय तुर्बानाथाच्या नावाने चांगभले, पांडुरंग जय श्रीराम, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगभले. झालेली सेवा सर्व चरणी अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. सर्व भाविक श्रोते वर्गांनी या ठिकाणी आशीर्वाद द्या आणि या ठिकाणी मी सेवा या ठिकाणी थांबवतो. जय बाळूमामा.